नमस्कार सर्वांना, सुप्रभात. गुरुवार म्हणलं की दत्तगुरूंचं स्मरण करणे, सद्गुरू स्वामी समर्थ, सद्गुरू गजानन महाराज, आपलं जे आराध्य सद्गुरू दैवत असेल त्यांचं स्मरण करून आपण गुरुवारचं नामस्मरण करत असतो. तर भक्ती कविता सादर करतो. श्री सद्गुरू. सद्गुरूंनी दाखविता वाट, उजाडेल एक नवी पहाट. सद्गुरूंनी दाखविता वाट, उजाडेल एक नवी पहाट. दारे मनाची होती लावलेले, दारे मनाची होती लावलेले, चित्तही नाही स्थिरावलेले. दारे मनाची होती लावलेले, चित्तही नाही स्थिरावलेले. करावे स्मरण सद्गुरूंचे, उजाडेल एक नवी पहाट, उजाडेल एक नवी पहाट. संसार सुखात रमुनी जातो, या सुखाचेच गोडवे गातो. घेऊन जाता मना गुरुकडे, घेऊन जाता मना गुरुकडे, उजाडेल एक नवी पहाट. वीट येवो आम्हा उपभोगाचा, वीट येवो आम्हा उपभोगाचा, जावे श्री सद्गुरूकडे आता, जावे श्री सद्गुरूंकडे आता. याचा विचार मनात आता, याचा विचार मनात आता, उजाडेल एक नवी पहाट, उजाडेल एक नवी पहाट. सद्गुरूंनी दाखविता वाट, उजाडेल एक नवी पहाट. तर नव्या दिवसाची नवी सुरुवात करताना सद्गुरूंचं स्मरण करता आपल्याला आपल्या कल्याणाची नवी वाट गवसू लागते, दिसू लागते. आपण त्या वाटेने चालावं, सगळ्यांप्रती कल्याण चिंतत जावं. सद्गुरू महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराज की जय. शेगावचे गजानन महाराज की जय.